नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बदलापूर सारख्या शहरात आज आपल्या हक्कांसाठी लढ्यासाठी उपोषणाची वेळ येऊन ठेपलेली आहे. अनेक वर्ष आपल्या हक्काची बाजारपेठ आपल्याला मिळावी, त्याचबरोबर आठवडी बाजार देखील बंद व्हावेत यासाठी बदलापुरातील तमाम भाजी विक्रेते मध्यंतरी रस्त्यावर उतरले होते. त्यांनी मोर्चा आंदोलन काढलं होतं, मात्र अजूनही त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि याच हा जो काही त्रास होतोय भाजी विक्रेत्यांना मार्ग जो आहे तो स्वीकारलेला आहे. आपण आता आपल्या नव्या नगरपालिका इमारतीच्या बाहेर आहोत. ही नगरपालिका इमारत 15 ऑगस्ट रोजी नव्या नगरपालिका इमारतीचं उद्घाटन झालं आणि या नव्या नगरपालिका इमारतीच्या बाहेर आपण बघतोय या ठिकाणी हे उपोषणकर्ते जे आहेत ते बसलेले आहेत. गेल्या 7 दिवसांपासून हे साखळी उपोषण या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी बदलापूर शहरातले तमाम भाजी विक्रेते आणि त्यांना सदैव साथ देणारे अशी बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश एलवे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपण बघतोय या ज्या भाजी विक्रेत्या महिला आहेत त्या गेल्या 7 दिवसांपासून साखळी उपोषणाला बसलेल्या आहेत. पोटात अन्नाचा कण नाहीये आणि हे सगळं होत असताना 7 दिवस पालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या बाहेर बसून हे उपोषण करतायत. मात्र पालिकेच्या इमारतीत अगदी एसी रूम मध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांना मात्र यांच्या कुठल्याही त्रासाची जाणीव नाहीये. अशा प्रकारच्या ज्या वेदना आहेत त्या त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळतात. या ठिकाणी ज्या महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत 7 दिवसांपासून, आपण त्यांच्या प्रतिक्रिया ऐकणार आहोत. काय मागणी आहे, किती दिवस झाले बसला?
मी 7 दिवस झाले बस, अन्नाचं कण बी नाही. आम्ही साखळी उपोषण टाकलं, पण मी ठामपणे बसले का नाही मला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या सगळ्या फेरीवाल्यांना न्याय मिळाला. किती दिवस आम्ही असं झेलणार? एवढे अधिकारी आले पण असा नीच आणि एवढा जुलूम करणारा अधिकार आम्ही बघितला नाही. सगळ्यांनी आम्हाला साथ दिली, उचला मावशी, बाजूला ठेवा. पण मी बाजूला ठेवलेला माल एका सुरक्षित जागेमध्ये, त्यांची म्युन्सिपाल्टी जागा सोडून मी रेल्वेच्या जागेत माल ठेवला, तिथं त्यांनी बुलडोजर चढवलं. मी माझा माल वाचवायला गेले तर 4 पोलीस लेडीज माझे 4-4 जण माझे हात धरले आणि मला उचलून मला गाडीमध्ये टाकलं. म्हणून मला न्याय पाहिजे आणि माझी नुकसान भरपाई.
कधीपासून तुम्ही धंदा करताय भाजी विक्री?
मला 32 वर्ष झाले मी या बदलापूरमध्ये.
32 वर्ष झालेली आहेत.
हो,
तुमचं वय काय आता?
माझा आहे 55-56 वय.
या वयात तुम्ही ते उपोषणाला बसलात आहे, किती त्रास होतो या सगळ्याचा?
ते आम्हाला होतं, त्यांना कुठं होतं? ते आपले मस्त एसीमध्ये फिरतात, एसीमध्ये बसतात, त्यांना काय फरकच पडत नाही. असे किती उपोषण झाले आणि किती लोक मेले, त्यांना काय फरक पडणार नाही. पण मी बी मेले तरी चालेल, पण मी न्याय मिळाल्याशिवाय मी इथून उठणार नाही. आणि आम्हाला लायसन आणि आमचा बाजारपेठ, आम्हाला हक्काची आमची जागा पाहिजे म्हणजे पाहिजे. याच्यासाठी माझा जीव गेला तरी चालेल.
माझ्या हक्कांसाठी, माझ्या बरोबरच्या असलेल्या भाजी विक्रेत्या बांधवांच्या हक्कांसाठी माझा जीव गेला तरी बेहत्तर, मात्र मी माझं उपोषण सोडणार नाही जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत, अशा प्रकारचं वक्तव्य. ताई, तुमचं नाव काय?
सुरेखा खंडागळे.
सुरेखा खंडागळे या भाजी विक्रेत्या आहेत. गेल्या 32 वर्षांपासून बदलापुरात भाजी विक्रीचा व्यवसाय करतायत. एक महिला ज्या वेळेला एक कुटुंबाचा आधार बनते आणि कुटुंब सांभाळत असते त्यावेळेला त्या महिलेला किती त्रास सहन करावा लागतो हे आपण बघितलेलं आहे. मात्र या ठिकाणी ती महिला या सगळ्याच भाजी विक्रेत्यांच्या सोबत या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. एक रास्त मागणी आहे की हक्काची बाजारपेठ असावी आणि त्याचबरोबर आठवडी बाजारपेठांवरती बंदी घालावी अशा प्रकारची रास्त मागणी घेतलेली आहे. मध्यंतरी जी काही पालिकेनं अतिक्रमणाची कारवाई केली त्यामध्ये त्यांनी जसं सांगितलं की त्यांचा जो काही भाजी विक्रेचा माल होता जो सुरक्षित ठिकाणी ठेवला होता त्या ठिकाणी पालिकेनं बुलडोजर फिरवला. हा कुठला तरी राग काढण्याचा प्रयत्न आहे का पालिका प्रशासनाकडून, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. गेली अनेक वर्ष आपल्या वयाची 70 ओलांडलेली आहे. अनेक वर्ष भाजी विक्रेत्यांना एक हक्काची बाजारपेठ मिळावी म्हणून जवळेकर मामा जे बदलापूर सारख्या शहराला ज्यांचं नाव नवं नाहीये, अनेक वर्ष या सगळ्या प्रकरणासाठी लढा देतात. आपण त्यांना विचारूयात. अनेकदा उपोषण करण्याची वेळ आलेली आहे, अनेकदा आपण उपोषण केलेली देखील आहेत, मात्र या वेळेला जो काही त्रास होतोय, काय त्रास होतोय आणि काय मागण्या करताय?
यावेळेस जो त्रास आहे ते मी पहिल्यांदाच असा शिव बघितला की उपोषण लागण्यापर्यंत त्यांनी साधं चर्चेला सुद्धा लोकांना बोलवलेलं नाही किंवा त्यांची साधी चर्चा केलेली नाही. आणि इथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकाचं काम आहे की त्यांनी यात दखल अंदाजी करून ताबडतोब त्यांची चर्चा आतापर्यंत घडवून आणायला पाहिजे होती. पण या नालायक माणसाचं मला जरा आश्चर्य वाटतं. एवढं वय झालं माझे, कमीत कमी 25 ते 30 उपोषणं झाली, 15 एक तर मोर्चे झाले, पण मी असा प्रकार मी पहिल्यांदा माझ्या नजरेस आला की यांनी साधा चर्चा करत नाहीत किंवा हे म्हणजे दंडलशाही झाली तर हुकुमशाही झाली. ही हुकुमशाही यांची कुठेतरी मोडलीच पाहिजे. आणि आठवडी बाजार जे मुख्य मागणी आहे आम्हा लोकांची, अख्ख्या बाजारपेठेच्या आठवडी बाजार ही जी मुख्य मागणी आहे त्याची जर दखल यांनी घेतलीच नाही, त्यांच्यावर तर कारवाई केलीच नाही.
बेकायदा चालणार आहे आठवडीभर.
पण जे मोठे मोठे जे अनधिकृत 80% बाजारपेठेचे अनधिकृत जे बांधकाम आहेत त्यांच्यावर कारवाई केलीच नाही. पण जे गोरगरीब आहे, साधी टपरी आहे, साधे पोट भरून कसं तरी खातात, अशा निर्बळ निरपराध लोकांवर यांनी कारवाई केली. यात काय त्यांनी मोठं काय म्हणजे काय तीर मारला असं होत नाही. हे निव्वळ देखावा आहे. आणि जितके बांधकाम अनधिकृत बाजारपेठेत झाली त्यांच्यावर का हात टाकला नाही? तर त्यांनी तिथं साधं पार्किंगला सुद्धा जागा न करता हे मोठे मोठे लोकांची पार्किंग रस्त्यावर यावी आणि रस्ते जाम व्हावेत, तक्रार करणारे हेच आणि कारवाई करणारे आहेत. हे असा हा जो दंडेलशाहीचा प्रकार जो नगरपालिकेमध्ये चालू आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि वेळ पडल्यास आता मला आमरण उपोषणाची नोटीस मला सुद्धा द्यावीच लागेल. आता माझं वय 76 आहे, त्याकरता मी उपोषण लावत नव्हतो, पण मी आता मनावर घेतलंय की जर या उपोषणाचा संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत हे निर्णय लागला नाही तर मला नाईलाजाने जाहीर आमरण उपोषण आमच्या व्यापारी वर्गांतर्फे मी लावण्याचा इथं निश्चय केलेला आहे.
वय वर्ष 75 ओलांडलेली आहेत या मामा जवळेकर यांनी आणि आता वयाची इतकी वर्ष आंदोलनात गेली. आपण बघतोय लोकशाही आहे भारतात आणि या लोकशाही पद्धतीत ज्यावेळेला आपण उपोषण करतो, आंदोलन करतो, त्यावेळेला प्रशासनाला कुठेतरी त्याची दखल घ्यावी लागते. आणि असं असताना या ठिकाणी 7 दिवस झाले हे साखळी उपोषण असताना मात्र नगरपालिका प्रशासन गप्प का आहे? या ठिकाणी हुकुमशाही सुरू आहे का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतोय. अनेक असे भाजी विक्रेते आहेत. काय तुम्हाला त्रास होतोय?
आम्हाला त्रास पहिला काही नव्हता, पण आता या वर्षीपासून जास्त त्रास व्हायला. 2 वर्षा पहिले तुटलेला आमचं, असंच बुलडोजर लावलं ना, मग तेव्हा पण नुकसानी झालेली. आणि आता ह्या महिन्यात झाला येऊन आहे ना, मग ह्यांनी एवढा अति केलं की विचारूच नका, हद्दीच्या बाहेर केलं त्यांनी अति. मग ह्याच्या आधी होते नगरसेवक वगैरे, पण एवढा त्रास आम्हाला कधी नव्हता झाला.
या ठिकाणी या सगळ्या भाजी विक्रेत्यांच्या सोबत गेल्या अनेक महिन्यांपासून लढा देत आहेत बहुजन मुक्ती पार्टीचे शहराध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष व ठाणे जिल्हाध्यक्ष निलेश एलवे आपल्या सोबत आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून आपण बघतोय अगदी मोर्चे आहेत, आंदोलनं आहेत, आता उपोषणाचा देखील मार्ग स्वीकारलेला आहे. एवढं होत असताना देखील पालिका प्रशासन या सगळ्याची दखल घेत नाही, याबद्दल काय बोलू?
पालिका प्रशासन दखल घेत नाही कारण ते लोक राजकीय दबावामध्ये आहेत. आपण पाहिलं असेल मागच्या आठवड्यामध्ये एक 8-10 दिवसापूर्वी राजन घोरपडे आणि बीजेपीचे सर्व शिष्टमंडळांनी इथे भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांनी इथे या ठिकाणी अर्ज दिलेला आहे की फेरीवाल्यांवरती कारवाई करा. म्हणजे जाणीवपूर्वक बीजेपीच्या माध्यमातून या लोकांवरती कारवाई होते, पण कारवाई करताना नगरपालिका प्रशासनाने कसं आहे समान कारवाई करणं हे अपेक्षित आहे. मग आम्हाला 2023 मार्चला पण लेटर दिलेला आहे. आता परत 6 जानेवारीला आम्ही जेव्हा मोर्चा काढला त्यावेळेला लेटर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये लिहून दिलेलं आहे नगरपालिकेने की आठवडी बाजारांवरती कारवाई केली जाते जे बेकायदेशीर आहे आणि त्या बेकायदेशीर आठवडी बाजारांची सर्व नावं लिहिलेली आहेत आणि त्यांनी स्वतः स्वीकार केलेला आहे. ठराव देखील आहे 2018चा. या सर्व गोष्टी वारंवार मी सांगितलेल्या आहेत. आठवडी बाजारावरती कारवाई न करणं अर्थातच ते लोक राजकीय दबावामध्ये आहेत आणि फेरीवाल्यांवरती म्हणजे इकडचे जे स्थानिक गोरगरीब आहेत त्यांच्या बाजूने कोण लढणार नाही, बोलणार नाही, त्यांच्याकडनं कोण विद्रोह करणार नाही, प्रतिक्रिया करणार नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती सरसकट त्यांच्या पोटावरती लात मारण्याचं काम या पालिका प्रशासनाने केलेलं आहे आणि त्याच्या पाठीमागे सेना आणि भाजपचे लोक आहेत. मागच्या 15 ऑगस्टला पण आम्ही मोर्चा काढला होता, परंतु वामन म्हात्रे यांनी पण आम्हाला थांबवलं होतं. त्यांनी आश्वासित केलं होतं की तुम्ही काळजी करू नका, या कार्यक्रमानंतर तुम्ही जो उल्लेख केला इमारतीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम, त्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या नंतर आपण बसू CM बरोबर आणि आपण हे सर्व सुरळीत करू. परंतु मला काय वाटतं की त्यांनी पण आश्वासन देऊन ते काय आश्वासन पाळलेलं नाही, त्यामुळे आम्हाला आता कोणावरती विश्वास राहिलेला नाही. माझा वैयक्तिक कोणाला विरोध नाही आहे. आम्ही आमची हक्काची लढाई, आमच्या लोकांच्या हक्क अधिकारांची लढाई लढत आहोत संविधानिक पद्धतीने. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाबरोबर पथविक्रेता अधिनियम 2014 याचा वारंवार मी उल्लेख केलेला आहे. आता 30 तारखेला जेव्हा मी साखळी उपोषणाचं जेव्हा निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये सगळं आम्ही जॉईंट केलेलं आहे. सगळे सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असतील किंवा पथविक्रेता अधिनियम असेल. त्याचबरोबर जे 150 मीटरचा जे उल्लेख 6 जानेवारीच्या पत्रामध्ये मुख्याधिकाऱ्यांनी केला, त्याचं पण आम्ही सर्व माहिती काढली. वकील संघटनेबरोबर मिटिंग झाली, हायकोर्टचे वकील, सुप्रीम कोर्टचे आमचे जे काही अध्यक्ष आहेत, सुप्रीम कोर्टचे जे वकील आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्या चर्चेनुसार 224/2011 असं रिट पिटिशनचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तो दाखला देऊन इथं कारवाई केली, ती पण त्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं मिसयूज केलेलं आहे, मिसप्रिटेशन करून मिसयूज केलेलं आहे. हे सर्व आमच्या गोष्टी लक्षात आल्यावरती आम्ही ते 30 तारखेच्या निवेदनामध्ये सर्व लिखित स्वरूपात दिलेलं आहे. परंतु या सर्व बाबींची माहिती देऊन वारंवार पाठपुरावा करून नगरपालिका प्रशासनाने अजून 7 दिवसात काही आमचं दखल घेतली नाही. म्हणून आज 5 फेब्रुवारीला आम्ही आमरण उपोषणाची घोषणा करतोय. आता मावशी आता 7 दिवसापासून तर काय त्यांनी अन्नप्राशन केलेलं नाही. डॉक्टरांनी मागच्या 2 दिवसापासून ते त्यांचा BP check केला, बरोबर त्यांचं शुगर चेक केली तर ती खालवलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या प्रकृतीवरती आस्ते आस्ते आता परिणाम होत चाललेला आहे. आपण पाहत असाल की एवढं जर का घटना घडत असेल तर निश्चितपणे प्रशासनाला याची दखल घेणं हे बंधनकारक आहे. पोलीस प्रशासनाने पण अद्यापपर्यंत कुठल्या पद्धतीचे काही आमच्यापर्यंत लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केलेला नाही. मी ही गोष्ट DCP साहेबांशी पण बोललो. आता नाविलाज असतो आम्हाला साखळी उपोषण सोडून आमरण उपोषणासाठी आम्ही आता तयारी सुरू केलेली आहे. स्वतः उपोषण करता म्हणून सुरेखा खंडागळे मावशी असणार आहेत आणि बदलापुरातील सर्व जे पथविक्रेते आहेत, फेरीवाले आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी मावशीने आपला जीव पणाला लावलेला आहे आणि दावणी लावून इथे लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हा आमचं आता हे उपोषणाचं आम्ही पत्र आत्ताच नगरपालिकेला दिलेलं आहे. तुम्ही हे रिसिप्ट बघत असाल.
आमरण उपोषण.
आमरण उपोषणाच्या याच्यामध्ये आम्ही घोषणा केलेली आहे आणि हेच आता पोलीस स्टेशनला, जिल्हाधिकारी कार्यालय, CP साहेबांना, DCP साहेबांना सगळीकडे आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर आम्ही याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की जर का मावशीच्या जीवाला काही धोका निर्माण झाला किंवा या उपोषणामुळे त्यांच्या शरीराचा कुठला अवयव जर का निकामी झाला किंवा त्यांच्या या उपोषणाच्या दरम्यान जर काही त्यांना काय झालं तर मानववधाचा गुन्हा मारुती गायकवाड यांच्यावरती आम्ही दाखल करण्याच्या प्रयत्नात आहोत. म्हणजे प्रयत्न म्हणजे आमचे काही जाणीवपूर्वक कुठले प्रयत्न नाहीत. आम्ही प्रयत्नशील आहोत की आम्हाला हक्क मिळावा. जर ते होत नसेल तर मग आम्ही निश्चितपणे हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पुढाकार घेणार आहोत. त्याचबरोबर जर का या उपोषणाच्या दरम्यान काय मावशीला झाले तर आम्ही महामोर्चाचं पण आम्ही इकडे या ठिकाणी महाआक्रोश मोर्चाचं पण लिखित स्वरूपात दिलेलं आहे की हे सर्व आमचे संविधानिक अधिकार आहेत. मोर्चा काढणं, आंदोलन करणं, उपोषण करणं हे आमचे बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला अधिकार आहे आणि संविधानिक मार्गाने अनुशासनामध्ये आम्ही आमचं आंदोलन चालवत आहोत. प्रशासनाने याची दखल घ्यावी आमची विनंती आम्ही वारंवार करून सुद्धा ते घेत नसेल तर मला
यापूर्वी तुमचं काही बोलणं झालंय का? म्हणजे या सगळ्या उपोषणाच्या संदर्भात मारुती गायकवाड जे मुख्याधिकारी आहेत त्यांच्याशी तुमचं काही बोलणं झालंय का?
आतापर्यंत याच्या अगोदर गोडसे साहेब होते, त्यांच्याशी आमचे डेवा डायलॉग व्हायचे. आम्ही पत्र केल्यानंतर लगेचच ते पत्र एक इश्यू करायचे दुसऱ्या दिवशी आणि ते चर्चेसाठी बोलवायचे. ही पद्धत आहे, म्हणजे ही योग्य प्रोटोकॉल आहे ॲक्च्युअली. परंतु यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. आम्ही 30 तारखेच्या दिलेले आहेत, आम्ही 6 तारखेला मोर्चा काढला, त्याच्या अगोदर आम्ही पत्रव्यवहार केलेला, 15 ऑगस्टला केला होता आम्ही घोषणा, त्याच्या अगोदर पण पत्रव्यवहार केलेले आहेत. तर वारंवार पत्रव्यवहार केले, परंतु मुख्याधिकाऱ्यांनी चर्चेसाठी कधी बोलवलेलं नाही आहे. मोर्चाच्या दरम्यान आम्हाला जेव्हा 15 ऑगस्टला थांबवलं गेलेलं तेव्हा आम्ही किरण बालवडकर साहेब असतील किंवा गोपनीयचे कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्याशी वारंवार पाठपुरावा केला की साहेबांना सांगा चर्चेसाठी वेळ द्या, आपण बसून चर्चा करूया, परंतु त्यांनी काय वेळ दिला नाही. म्हणजे अद्याप आमची काही चर्चा त्यांनी केलेली नाहीये. तर हे एक या ठिकाणी हा मुजोरीपणा दिसतोय किंवा असं म्हणतो की त्यांच्या अधिकारांचा त्यांना घमंड झालेला आहे. परंतु बाबासाहेबांनी जसं अधिकाऱ्यांना अधिकार दिलेले आहेत, ते जे काही मर्यादा असतात त्या मर्यादा त्यांना दाखवण्याचं काम आता आम्ही करणार आहोत. आणि दुसरं, संविधानिक पद्धतीने आम्हाला गोरगरिबांना, नागरिकांना, इकडच्या सर्व भारतवासियांना जे अधिकार बाबासाहेबांनी दिलेले आहेत त्या अधिकारांचा वापर करून आम्ही त्यांना अद्दल घडवणार आहोत, असा आमचा मुद्दा आहे. आता तुम्ही पाहिलं, ही आता लोकसत्तेची माहिती आहे, याच्यात बघा लोकसत्तेची माहिती आहे. आणि आम्ही आता जे अर्जफाटे केलेले आहेत पूर्ण मंत्रालयापर्यंत, जिल्हाधिकारी असेल, कोकण भवन असेल, तर त्या अनुषंगाने त्यांच्यावरती दबाव आलेले, त्यांना पत्र आलेले आहेत. तेव्हा आता कुठे जाऊन त्यांनी पोर्टलवरती 992 फेरीवाल्यांचे त्यांनी इंट्रा अपलोड केलेले आहेत, त्यांची यादी जाहीर केलेली आहे. तर असं प्रेशर क्रिएट करावं लागतं. प्रेशर क्रिएट केल्याशिवाय प्रशासन काम करत नाही. परंतु एक ठिकाणी जर का एखाद्या बिल्डरनी त्यांना पैसे जर दिले प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, तर त्याच्यासाठी कुत्र्यासारखं ती लोक कामाला लागतात. म्हणजे कुत्र्यांना कसे जर असं तुकडा टाकल्यावरती कसे ते खायला धावतात, तसे काही अधिकाऱ्यांची इकडे सवय आहे की कुत्र्यासारखं त्यांना जर का पैसे फेकले तर ते लोक काम करतात. परंतु इथे बघा की आज आम्ही 7 दिवसापासून कुठला अधिकारी, कुठले कर्मचारी या ठिकाणी भेटीला आलेले नाही, जिल्हाधिकारी कार्यालयापासून पण आलेले नाही. आता आम्हाला शेवटी एवढंच सांगायचं आहे की हा जसं आता लोकसत्तेमध्ये हे केलेलं आहे, हा सर्वे झालेला 2017-18 झालेला आहे, बरोबर ना आप्पा?
आणि सर्वोच्च न्यायालयाचा जो आदेश आहे, पथविक्रेता अधिनियम आहे, त्याच्यामध्ये दर 5 वर्षांनी सर्वेक्षण करणं हे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर त्यांनी सर्वेक्षणच केलं नाही. आता ते स्वतःची वाचवण्यासाठी, स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःची वाचवण्यासाठी ते आता हे फक्त नौटंकी करण्याचं काम करतायत. कारण आता त्याचा जबाब त्यांना जिल्हाधिकारी कार्यालय, कोकण भवनला, मंत्रालयाला आणि कोर्टामध्ये द्यावा लागणार आहे. आणि त्याच्यामुळे हे ते स्वतःची वाचवण्यासाठी सावरासावर करून यादी अपलोड केली, काम चालू आहे दाखवण्याचं नौटंकी करत आहेत, हे सर्वांना कळत आहे. आणि आम्ही शपथ घेऊनच काम करतोय, डोक्याला कफन बांधून काम करतोय. जोपर्यंत या फेरीवाल्यांना इकडे सर्वेक्षण करून त्यांच्या हक्काची जागा मिळवून देत नाहीत आणि जे कायद्याच्या तरतुदी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ठाम बांधून राहू. आणि त्यासाठी आमचा जीव गेला तरी चालेल. मावशी मावशी एकट्या नाही आहेत, मावशीबरोबर सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, संघटन आहे. माझं श्री वामन मेश्राम साहेब जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चाचे, त्यांच्याबरोबर कालच बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की तुम्ही लोकांना न्याय देण्यासाठी जे काही करता येईल ते करा, संघटन शक्तीसहित आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी त्यांनी आदेश लोकांना दिलेले आहेत. यापुढे त्यांनी आम्हाला कार्यक्रम पण इथे बदलापूरमध्ये लावायला सांगितलेले आहेत आणि मोर्चाचं आयोजन करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने एवढं गाफील राहू नये, पोलीस प्रशासनाने गाफील राहू नये. जर त्यांना अधिकार दिलेले आहेत, त्यांच्या अधिकारांचा जर ते गैरवापर करत असेल तर बहुजन मुक्ती पार्टी संविधानिक अधिकाराचा वापर करून त्यांना धडा शिकवल्यापासून राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच या ठिकाणी उपोषणकर्त्यांनी आणि उपोषणकर्त्यांना नेहमी सदैव पाठिंबा देणारा बहुजन मुक्ती पार्टीनं आपलं जे मत आहे आणि आपल्या ज्या भावना आहेत, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या स्पष्ट केलेल्या आहेत. मात्र आपण बघतोय की आपल्या लोकशाही सारख्या देशामध्ये कुठेतरी हुकुमशाही सुरू आहे. बदलापूर सारख्या शहरात हुकुमशाही सुरू आहे का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. गेल्या 7 दिवसांपासून जे साखळी उपोषण सुरू आहे आणि या साखळी उपोषणात हातावर पोट असणारे हे सगळे गोरगरीब कष्टकरी भाजी विक्रेते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी.
नाव सांगा तुमचं, बोला.
माझं नाव सलमा शेख आहे. शिवाजी चौकात माझं दुकान आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी जेव्हा 2022 मध्ये दुकान आहे तोडफोड केलेली, त्यावेळेस मी त्या साहेबांना विचारलेलं की बाबा शेड आम्हाला लावावीच लागणार आहे, नाही लावलं तर पाणी आमच्या इथं आतमध्ये येणार. तर त्यांनी सांगितलं 2.25 फुटाची शेड तुम्ही लावा. आता त्यांच्या हिशोबाने आम्ही लावली, लावल्यानंतर आता पुन्हा ती तोडली.
अच्छा,
हा, तर त्यांना मी विचारलं पण का तुम्ही तोडणार आहात का, तर आम्हाला सांगा, आम्ही आमची शेड काढून घेतो, म्हणजे आमचं नुकसान नको व्हायला. तर त्या इंजिनियरने मला सांगितलं की ज्याने तुम्हाला सांगितलंय त्याला सांगा मला फोन करायला. म्हटलं अहो मी सीओना विचारले, सीओनी सांगितलंय का तुमचं आतमध्ये तुमच्या इथं काही धोका नाहीये, तर तुम्ही काय काढू नका.
हे कोणत्या सीओशी बोलणं झालं होतं तुमचं?
हे आता जे कुठले सीओ आहेत त्यांच्याशी बोलणं झालं होतं आणि ते त्यांना विचारायला मी गेली धावत धावत पुढे, तोपर्यंत या इंजिनियरनी तिकडे बुलडोजर फिरवलं.
मारुती गायकवाड.
आता हे नुकसानची भरपाई कोण देणार? दर 2 वर्षाला या लोकांना ऊत येतो आणि दर 2 वर्षाला ही लोक उत्मत करतात. तर गरिबांनी किती नुकसान झेलायचं त्याचं आणि कुठपर्यंत झेलायचं?
आम्ही झेलत आलो, आमची पिढी पण ते झेलणार का? म्हणजे आम्ही हक्काचे असून सुद्धा म्हणजे आम्हाला तो अधिकार नाहीये. आम्ही का कुठनं पळून आलोय? गुजरातवरनं आलो, युपीवरनं आलोय पळून. आमचा जन्म इथे झालेला आहे, 1970 पासून आम्ही इथे राहतोय. मग तरी सुद्धा आमच्यावरती हा अन्याय, तर न्याय आम्ही कोणाकडे मागायचं? मग हा सीओ गेला का दुसरा सीओ येतो, तो पण आला नवीन नवीन, तो पण तसाच उन्मत्त करतो. तर कुठवर म्हणजे झेलायचं आम्ही लोकांनी? तर आम्हाला न्याय हवे. आणि दुकानं आमची म्हणजे जे आहेत किंवा आम्हाला जागा द्या, लायसन द्या, काहीतरी द्या, तर आम्ही हक्काने तिकडे बसू शकतो ना.
पालिकेच्या या कारवाईवर खरंच हास्यास्पद कारवाई आहे ही. पालिकेचे मुख्याधिकारी एका ठिकाणी एका भाजी विक्रेत्यांना आणि फळ विक्रेत्यांना एका ठिकाणी शेड टाकण्याची परवानगी देतात आणि त्यांचेच अधिकारी त्या ठिकाणी जाऊन ती शेड त्यांच्या देखत तोडतात आणि त्यावेळेला कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी केली जात नाही अधिकाऱ्यांवरती किंवा त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची बंधनं लादली जात नाही. या अतिक्रमण कारवाईत हे अनेक प्रकरणं उघडकीस आलेले आहेत की गोरगरीब, कष्टकरी आणि त्याचबरोबर स्थानिक लोकांवरती मोठा अन्याय झालेला आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. मात्र काही दिवसांपूर्वी आपण बघितलेलं आहे ही कारवाई झाल्यानंतर बदलापूर पश्चिम बाजारपेठेत रात्रीच्या वेळेस सर्रासपणे परप्रांतीय आपला व्यवसाय सुरू करत असतात आणि गाडी लावत असतात बेकायदेशीर, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी केली जात नाही. आपण बघितलेलं आहे या सगळ्या संदर्भातले व्हिडिओ आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहेत. आता सध्या जे आपण साखळी उपोषण आणि आमरण उपोषणाला आता जी सुरुवात होणार आहे त्या संदर्भातली बातमी आणि ते लाईव्ह आपण करत आहोत. त्या निमित्तानं आपण पाहिलेलं आहे की प्रशासनानं कोणत्या प्रकारचं मुजोरी धोरण जे आहे ते अवलंबलेलं आहे आणि त्याच मुजोरी धोरणाच्या विरोधात आता हे सगळेच उपोषणकर्ते आमरण उपोषणाला बसणार आहेत. या सगळ्या परिस्थितीत जर या उपोषण करताना त्यांच्या जीवाला काही धोका निर्माण झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? प्रशासन त्याला जबाबदार असणार का? हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या.